श्री स्वामी समर्थ. आपल्या घराला वाईट शक्तींपासून वाचवण्यासाठी तुम्हाला घराच्या मागील भिंतीवर एक वस्तू लावायची आहे. कुठे, कशी आणि कुठली वस्तू आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला देते, पण अतिशय हा प्रभावी उपाय आहे. आपल्या घरावर कोणाच्या करणीबाधांचा, नजरेचा, वाईट नजरेचा परिणाम होऊ नये यासाठी तुम्हाला हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आजकालच्या जगामध्ये कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही आणि नेहमी लोकांची ज्याचं चांगलं असतं तर त्याच्यावर खूप लोकांची वाईट दृष्टी असते की याच्याकडे एवढं आहे तेवढं आहे, त्याने त्यामागे किती कष्ट केलं आहे याचा कधीच कोणी विचार करत नाही. पण वरवर दिसणारी जी आपली श्रीमंती आहे ती सगळ्यांच्या डोळ्यामध्ये खुपत असते. तर त्यामुळे कोणाच्याही वाईट नजरेचा, आपल्या वाईट शक्तींपासून आपल्या घराचा बचाव होण्यासाठी तुम्हाला भिंतीवर ही एक वस्तू लावायची आहे. घरात जर बघा नेहमी कलह क्लेश होत असेल, छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होत असतील तर नक्की समजा की तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, तुमच्या घराला कोणाची तरी वाईट लागलेली आहे आणि यामुळे आपल्याला जीवनामध्ये रोज अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. ज्या घरामध्ये रोज भांडणं कटकटी होतात ना, मग त्या घरामध्ये बघा कोणीही त्या घरामध्ये आनंदी नसतं. ते आपल्या मार्गामध्ये नेहमी त्यांना अडथळे येतात, प्रगती करू शकत नाही, सतत ते डिप्रेशनमध्ये असतात. आणि जर तुम्ही पण अशा समस्येने पीडित असाल तर तुम्ही पण आज मी तुम्हाला अतिशय एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे की जेणेकरून अशा वाईट शक्तींपासून तुमच्या घराचा बचाव होईल आणि तुमच्या घरामध्ये परिणामी हे भांडणं वगैरे होणार नाही, कारण नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहणार नाही. तर बघा, vastushastra नुसार तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा खूप महत्त्वाचा असतो. मग तो घराचा पुढचा भाग असू द्या की मागचा भाग असू द्या, कुठलाही घराचा जो एकूण एक भाग जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. आणि जर तुम्ही घराच्या मागच्या बाजूला हे मी तुम्हाला काही गोष्ट सांगते आहे ते जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला जीवनामध्ये समस्यांचा सामना करावा लागणार नाही. आता बघा, घराच्या मागच्या बाजूला बाजूला कुठलं सामान ठेवायचं आहे, ठीक आहे. आता घराचा मागचा भाग जो असतो, बघा पुढचा भाग म्हणजे आपला जो हॉल असतो, मुख्य दरवाजा, तो आपण पुढचा भाग मानतो आणि मागचा भाग म्हणजे त्याच्या अपोजिट डायरेक्शनला म्हणजे मागची बाजू जी असते तर तो मागचा भाग आपण म्हणू शकतो. तर vastushastra नुसार मागील भागास कवच मानलं जातं, घराचा तो एक कणा मानला जातो आणि घराच्या मागच्या बाजूला सकारात्मकता साचवून ठेवली जाते. तर जर तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स कायम ठेवायचे असतील तर तुम्हाला घराच्या भिंतीवर मागच्या बाजूला तुम्हाला लोखंडाचा तुकडा जो आहे, एक लोखंडाचा काही काही छोटीशी वस्तू जी आहे ती तुम्हाला टांगून ठेवायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरावर वाईट शक्ती ज्या आहे त्या तुमच्या घरापासून दूर राहतात. वाईट दृष्टीचा, वाईट नजरेचा तुमच्या घरावर परिणाम होत नाही. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे तर त्यापासून वाचवण्यासाठी लोखंडाची एखादी नवीन वस्तू तुम्हाला घरच्या मागच्या भिंती भिंतीला टांगून ठेवायची आहे. बघा, तुम्ही हॉलमध्ये पण समजा मुख्य दरवाजाची जी मागची बाजू आहे तर तिथे सुद्धा तुम्ही टांगून ठेवू शकतात किंवा घरामध्ये ज्या दिशेला तुम्हाला जागा असेल तिथे कुठल्या तरी ठिकाणी तुम्हाला एक नवीन लोखंडाची जी वस्तू आहे, अगदी छोटी तुम्ही वस्तू, अगदी लोखंडाची आपण बघा चावी असते ती सुद्धा चालेल, कुठलीही एक लोखंडाची वस्तू तुम्ही किंवा आता आजकाल बरेचसे शोपीस मिळतात, तर लोखंडाचं पूर्ण जे लोखंडाचं शोपीस वगैरे असेल किंवा एखादी छोटी लोखंडाची वस्तू असेल तर ती तुम्हाला घराच्या मागच्या भिंतीवर टांगून ठेवायची आहे. जर हे टांगण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही ते फक्त ठेवूसुद्धा शकता, ठेवली तरी हरकत नाही, चालेल, तसं पण चालेल. घरातल्या सदस्यांना जर वाईट नजर लागली असेल तर या उपायाने ती शंभर टक्के दूर होईल. बघा, काही आपण लोकांचं बघितलं असेल, खूप कष्ट करून खूप मेहनत करून सुद्धा त्यांच्या प्रगतीच्या रस्त्यामध्ये सारख्या सारख्या बाधा येत असतात. तर त्यामुळे अशांनी तर नक्कीच हा उपाय करावा. कारण काय हे बघा, कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, कष्ट नाही करायचे आणि फक्त देवाची सेवा करायची, देवदेव करायचं आणि आपलं सगळं चांगलं होईल असं होणार नाही. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही देवाच्या ज्या गोष्टी आहे, सेवा आहे, उपाय आहे, हे अमुक एक दिवशी करावेच लागतात की जेणेकरून आपण जे कष्ट करतोय तर त्याचं आपल्याला फळ मिळेल, शंभर टक्के फळ मिळेल. म्हणून तुम्ही आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुमच्या घराच्या मागच्या भिंतीला, एखाद्या घराच्या मधली जी भिंत असते तर त्याला तुम्हाला लख लोखंडाची वस्तू टांगून द्यायची आहे किंवा ठेवायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या मोठ्यात मोठ्या अडचणी, समस्या, कुठल्याही तुम्हाला समस्या वगैरे असतील तर त्या तुमच्या दूर होतील. आणि लक्षात ठेवा, वस्तू टांगताना तुम्ही अतिशय जुनी गंजलेली, कारण लोखंडाला गंजसुद्धा चढतो, तर गंजलेल्या वगैरे वस्तू अशा टांगू नका. छोटीशी एखादी वस्तू घ्या, पण ती व्यवस्थित स्वच्छ आणि नवीन असेल तर ती घ्या आणि ती तुम्ही टांगा आणि वेळोवेळी ती स्वच्छ करत जा. तर असा हा लोखंडाच्या वस्तूचा उपाय तुम्हाला करायचा आहे. शंभर टक्के तुम्हाला त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या अडचणी, संकट दूर करण्यासाठी खूप फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.